1.75 लाख कोटी संरक्षण साहित्याची खरेदी करण्यात येणार आहे. मोदी सरकारचा हा एक महत्त्वपूर्ण निर्णय मानला जातोय. संरक्षण मंत्रालयाकडून सैन्याचं सशक्तीकरण सुरू आहे. मोदी सरकारनं नेमकं काय या संदर्भामध्ये म्हटलेलं आहे, काय निर्णय घेतलेला आहे, आपण पाहूया. 1.75 लाख कोटींची संरक्षण साहित्य खरेदी या माध्यमातून होणार आहे. भारत डॉर्नियर 228 विमानं खरेदी करणार आहे. नव्या युद्धनौका, रणगाडे आणि लढाऊ विमानं यांची देखील खरेदी होणार आहे. नजीकच्या काळातील सर्वात मोठी संरक्षण खरेदी ही मानली जाते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे साहित्य खरेदी समितीचे प्रमुख असणार आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करतो आहोत. आत्ता आपल्यासोबत निवृत्त कर्नल अभय पटवर्धन सर आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. अभयजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोहोचतोय सर.
नमस्कार, स्वागत आहे बातमीपत्रामध्ये आपलं. खूप महत्त्वाचा निर्णय आणि सैन्याचं सशक्तीकरण यावरती मोदी सरकारनं भर दिल्याचं या निर्णयाच्या माध्यमातून आपल्याला म्हणता येऊ शकतं. आपण या सगळ्याकडे कसं पाहता?
अगदी पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट आहे ही आणि मोदी सरकारचा जो जुना निर्णय आहे त्याच्याप्रमाणे हे चालू आहे.
बरोबर जी.
आज जे झालं त्याच्यामध्ये 10 गोष्टी आहेत ज्याच्यात त्यांनी कॅपिटल परचेसेस करता मंजुरी दिलेली आहे.
हो
त्या 10 गोष्टींमध्ये विमानं आहेत, टँक्स आहेत, एअर डिफेन्स रडार्स आहेत, युद्धनौका आहेत, काही कोस्टल गार्ड करता आहेत.
जी
आता हा जो प्रकार आहे हा कॅपिटल लेआउट जो असतो तो डिफेन्स बजेट जे दिलं त्या बजेटमध्ये पूर्ण कव्हर होत नाही.
जी
त्याच्यामुळे या ॲडिशनल डिमांड ज्या असतात त्या डिफेन्स मिनिस्ट्रीतर्फे दिल्या जातात.
जी.
आता डिफेन्स मिनिस्ट्रीने जे मंजूर केलेलं आहे त्याच्याबद्दल ॲक्सेप्टन्स ऑफ इंटरेस्ट हे जे असतं हे त्यांनी मागवलेलं आहे आणि ते आल्यानंतर याचा डिमांड त्यांनी पूर्ण अलॉटमेंट केलेली आहे.
जी.
आणि ही अलॉटमेंट आता जी आहे ती आपल्याला अतिशय फायद्याची होणार आहे, कारण एक तर लाईट बॅटल टँक्स आपला येईल आहे जो लडाखमध्ये वगैरे काम डिप्लॉय करता येईल आहे. एअर डिफेन्स रडार जे आहे ते नॉर्थ बॉर्डरवर आणि वेस्टर्न बॉर्डरवर लागतील, तसेच ते जे आपली कमांड बनते आहे मेरीटाईम कमांड त्याच्यामध्येही लागतील.
जी. जी.
आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी सगळ्या सशक्त सैन्य बळाकरता होतील. बरेच लोक गव्हर्नमेंटचं क्रिटिसाइज करतात, त्यांच्यावर टीका करतात की संरक्षण मंत्रालयाकरता पुरेसा निधी देत नाही, पण अशा प्रकारे हा जो निधी आपल्याला मिळतोय त्याच्यामुळे आपल्या ज्या कमतरता आहेत त्या पूर्ण होतील.
जी. नक्कीच. बरोबर. जी जी जी
अर्थात त्या गोष्टी लगेचच्या लगेच मिळणार नाही आहेत, पण याच्यातले 99% ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या भारतामध्येच तयार होणार आहेत आणि त्यामुळे आपल्या इथल्या उद्योगांना सुद्धा खूप मोठी चालना मिळेल.
जी. नक्कीच. हो. नक्कीच. धन्यवाद अभयजी, आपण या विस्तृत जे विश्लेषण आपण केलं त्याकरता.